त्या ठिकाणी क्रिमिनल केसेसमध्ये असलेल्या मेडिकल रिपोर्ट्सवरती फेरफार करण्याचा दबाव तिच्यावरती या दोन अटकेत असलेल्या आरोपींपैकी एका आरोपीने टाकला असल्यामुळे त्या संदर्भातून तिने आत्महत्या केलेली आहे का हा माझा दुसरा प्रश्न आहे आणि माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की यासंबंधी ज्या एस आय टी चौकशीची एसआयटी चौकशीचे गठन केलेले आहे त्या SIT चा तपास हा किती दिवसामध्ये पूर्ण होणार हा माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष अध्यक्ष महोदय ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे एक महिला डॉक्टर हिने आत्महत्या केली आणि त्यातून समाजामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात एक दुःखाची लाट देखील तयार झाली आणि म्हणूनच या संदर्भात आपण एस आय टी पण नेमली आणि या संदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी पण आपण नेमलेली आहे कमिशनही नेमलेलं आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये जे तीन मुद्दे सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्यात फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे त्या डॉक्टर महिलेने जे काही तिच्या हातावर लिहिलेलं आहे ते तिचीच हँडरायटिंग आहे या संदर्भात निष्पन्न झालेला आहे तसा रिपोर्ट आलेला आहे दुसरा जो काही विषय या ठिकाणी त्यांनी मांडला की हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी दबाव आणला का तर मुळामध्ये या सगळ्या केसमध्ये हे जे पोलीस अधिकारी बदने आहेत या बदनेचं नीत एक प्रकारे जी काही आता आपल्याकडे माहिती आलेली आहे चॅट्स आलेले आहेत त्या सगळ्याच्यात तिची फसवणूक करून आणि शारीरिक शोषण केल्याचं आपल्याला लक्षात येत आहे बदनेंनी आणि त्यातनं मग म्हणजे लग्नाचं आमिष दाखवणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यात लक्षात येतात आणि त्यातनं नंतर मात्र वेगळी भूमिका या बदनेंनी घेतलेली दिसते एक प्रकारे तिचं शोषण त्यांनी केल्याचं लक्षात येतं आणि दरम्यानच्या काळामध्ये जी काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे कारण ती मेडिकल ऑफिसर होती तर मेडिकल मध्ये ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक होते त्यावेळेस तो अटके करता फिट आहे की नाही या संदर्भातला रिपोर्ट घ्यावा लागतो तर अशा प्रकारचे काही रिपोर्ट्स हे त्या डॉक्टर महिलेने अनफिट दिले आणि म्हणून पोलिसांनी एक मोठं पत्र हे त्यावेळी त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठांना लिहिलं किंवा अत्यंत महत्वाच्या गुन्ह्यांमधले हे सगळे गुन्हेगार आहेत आणि यांना अनफिटचं सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि मग त्याच्यावर चौकशी झाली तिने देखील आपलं पत्र लिहिलं पण ही सगळी जी बाब आहे ही पाच महिने आधीची आहे आता जे काही सुसाईड आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे त्यामध्ये एकीकडे एक बदनेनी केलेली फसवणूक आहे आणि दुसरीकडे त्या सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन जो दुसरा आरोपी आहे त्या आरोपीनेही एक प्रकारे तिची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्या दोघांचं नाव लिहून त्या ठिकाणी या महिलेने ही आत्महत्या केलेली आहे यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्झिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत पहिलं की गळफास लावून म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे आणि दुसरं हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हा ही महिला आय पी एस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे साहेब देतो देतो तुम्हाला नाही बोला अध्यक्ष महोदय या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हजरलं होतं सगळं सर्व सुरुत आहे आणि खरंच एक वेदनादायी घटना एका महिला डॉक्टरवर ज्या पद्धतीनं झालं झाला यामध्ये एक जे दोन आरोपी या ठिकाणी अटक झालेत माननीय अध्यक्ष महोदय खरं तर, तर याचं या प्रकरणामध्ये डिजिटल तांत्रिक आणि फॉरेन्सिक पुरावे हे काही संकलित करण्यात आले आहे का हे आलं पाहिजेत महोदय आणि यामध्ये या दोन व्यतिरिक्त इतर कोण पुन्हा आरोपी आहेत त्या संदर्भातली चौकशीच्या दिशेनं चौकशी सुरू आहे का हा दुसरा प्रश्न महोदय आणि महत्त्वाचा प्रश्न की या सगळ्यामध्ये जे जातो आहे त्या महिला डॉक्टरला वारंवार जे आ, आता माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं की वारंवार तिची ड्युटी लावल्या जात होती ज्या आरोपीला फिट अनफिट दाखवण्यासाठी आणि तिच्यावर दबाव टाकल्या जात होता अशा प्रकारची माहिती अनेक वेळा पुढे आलेली आहे की तिच्यावर दबाव टाकून तिला त्या पद्धतीनं अनफिट दाखवण्यासाठी प्रेशर सुद्धा काही महाभाग आहेत त्या दृष्टीनं सुद्धा चौकशी पुढे जाते आहे का ही माहिती उपलब्ध करून द्या देखील मान्य अध्यक्ष महोदय डिजिटल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हा सगळा त्या ठिकाणी आहे पूर्ण व्हॉट्सॲपच्या चॅट्स त्याचा ट्रेल हा सगळा प्राप्त झालेला आहे सदरू महिला डॉक्टर ही हॉटेलमध्ये त्या आल्या आपल्या रूममध्ये गेल्या रूममध्ये जातपर्यंतचे सगळे सी सी टी व्ही फुटेजेस हे पोलिसांच्या ताब्यात आहेत त्यामुळे तिथे कोण आला आहे कोण गेलाय या संदर्भातली माहिती आहे तिथलं अलीकडच्या काळामध्ये अशा बाबतीत आपण नवीन कायद्याप्रमाणे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करतो तशा पद्धतीचे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस हे जमा केलेले आहेत आणि त्याचंही ॲनालिसिस जसं मी सांगितलं की काही गोष्टींचा ॲनालिसिस ऑलरेडी झालेला आहे तो आलेला आहे काही गोष्टींचा अनालिसिस होतो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अशा गुन्ह्यांमध्ये साठ दिवसांमध्ये आपली चार्जशीट दाखल करतो नव्वद दिवस वेळ असतो पण साठ दिवसात आपण करतो महिलांच्या बाबतीत तर तीही आपण आता जवळपास अंतिम टप्प्यात आहे त्यामुळे ती चार्जशीट देखील दाखल होईल आणि या व्यतिरिक्त कोणी आहे का हा अँगलच तपासण्याकरता ज्युडिशियल इन्क्वायरी आपण केलेली शोके साहेब अध्यक्ष महोदय सदरील महिला डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू झाला ती महिला माझ्या मतदारसंघातली आहे अत्यंत गरीब कुटुंबातून तिच्या वडिलांनी आईनी काकानी तिला शिकवून डॉक्टर केलं होतं परंतु प्रशासनाच्या कारभारामुळं म्हणा इतर काही कारभारामुळं म्हणा तिचा दुर्दैवी मृत्यू झाला माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एक मानवतावादी दृष्टिकोनातून त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या शिक्षणाप्रमाणे अनुकंपा तत्त्वावरती हे शासन नोकरी देई देईल का हाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सदरहू महिलेच्या संदर्भात त्यांच्या परिवाराच्या संदर्भात सर्वांना संवेदना आहे शासनही संवेदनशील आहे आपल्याला माहिती आहे की सदरू महिला या अकरा महिन्याच्या कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी होत्या त्यामुळे त्याला अनुकंपाचं तत्त्व लागू होत नाही तथापि एक संवेदना म्हणून त्या परिवाराला कशी मदत करता येईल त्यात कायदेशीर काय मार्ग काढता याचा जरूर शासन विचार करेल नमस्कार मी एक महिला आणि एक डॉक्टर म्हणून बोलते जरा भावना सांगते कारण मी तिच्या यातना त्या डॉक्टर महिलेच्या यातना समजू शकते ती जेव्हा साडेचार वर्ष कठोर परिश्रम करून जेव्हा ती पास होते तेव्हा तिच्या खूप आशा असतील जीवनाबद्दल अपेक्षा असतील आणि तिची भविष्याबद्दल खूप स्वप्न असतील ती एक प्रामाणिक आणि धाडसी मुलगी होती म्हणून तिने या भ्रष्टव्यवस्थेविरुद्ध तिने एक पोल खोल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला किंवा तिचा तिला तिथे चिरडण्यात आलं असं मी म्हणेन आणि त्यासाठी तिला न्याय मिळण्यासाठी ती तिने आणि तिच्या कुटुंबाने काही व्यक्तींची नावं घेतली होती ज्यांना नंतर काही गोष्टीने क्लीन चिट देण्यात आली त्यांचीसुद्धा एस आय टीमध्ये त्यांची चौकशी होणार का तात्काळ आणि सक्तीने चौकशी होणार का आणि जे आरोपी जे अधिकारी आरोपी होती त्यांच्यावर मोकोकाचा कायदा लागणार का आणि त्यांच्यावर कठीण कारवाई होणार का तसंच पोलीस दलातील जबाबदारी आणि महिला सुरक्षा यासाठी सुधारणा विधेयक या अधिवेशनात येणार का कारण महिलांसाठीमध्ये खूप आपल्या सुर असुरक्षितची भावना आहे देवाभाऊ मी एवढं एवड़, तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की महिलांना पंधराशे रुपये जे लाडके म्हणजे मिळतात त्याच्यापेक्षा सुरक्षा खूप महत्त्वाची आहे तिची आणि तिच्या मुलीबाळींची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात आणि त्याच्याबरोबर ज्या वैद्यकीय आणि अत्यावश्यक अत्यावश्यक सेवातील ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्था तिथे तातडीने उभी करणार का एवढंच विचारते धन्यवाद माननीय अध्यक्ष महोदय या संदर्भात सगळ्या पद्धतीची चौकशी चाललेली आहे ज्यांची नावं घेतली गेली त्या सगळ्यांची चौकशी करण्यात आलेली आहे त्या सगळ्या ज्या ज्या प्रकारचे एव्हिडन्सेस सापडले काही लोकांनी दुर्दैवाने याला राजकीय रंग देण्याचाही प्रयत्न केला हे दुर्दैवी होतं प्रत्येक गोष्टीत राजकारण आणायचं आणि कोणाला तरी स्केपगोट करायचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे पण त्याही संदर्भात अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं ही सगळी चौकशी झालेली आहे जेवढे पुरावे आहेत त्या पुराव्याचा दुरान्वयानेही ज्यांच्याशी संबंध आला आहे अशांची चौकशी झाली आहे तर मग कुठेही कोणाला सोडण्याचं कारणच याच्यामध्ये नाही सगळ्यांची चौकशी या ठिकाणी होईल दुसरं मला असं वाटतं की सातत्याने सगळ्या गोष्टी लाडक्या बहिणींशी जोडायच्या आणि लाडक्या बहीण योजनेशी जोडायच्या ही पण पद्धत काही फार चांगली आहे असं मला वाटत नाही खरं आहे की बहिणींची सुरक्षितता आपला महत्त्वाचा विषयच आहे आणि ते करणं आपले गरजेचं आहे पण याचा अर्थ लाडकी बहीण योजना काहीतरी चुकीची आहे आणि लाडकी बहीण योजना नका देऊ पण हे द्या अशा दोन गोष्टीचं कंपॅरिझन करू नका या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींनी योजना स्वीकारलेली ते आहे ती त्यांच्या जवळची योजना आहे त्यामुळे ती योजनाही ठेवू आणि महिला सुरक्षिततेकरताही जास्तीत जास्त प्रयत्न हे आपण या ठिकाणी निश्चितपणे करू हेही मी ताईंना सांगतो आणि त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तोही महत्त्वाचा आहे की ज्या अशा प्रकारे नोकरी करतात व्यवसाय करतात किंवा ड्युटी करतात अशा महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपल्याला अधिक सजग व्हायची आवश्यकता आहे तर मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आता जे नवीन केंद्र सरकारने तीन कायदे तयार केलेले आहेत या कायद्यांमध्ये याचं विशेष लक्ष देऊन अशा पद्धतीचे जे काही ऑफेन्सेस आहेत किंवा अशा पद्धतीचा ज्या अडचणींना महिलांना सामोरं जावं लागतं त्याबद्दलची शिक्षा देखील आता कडक करण्यात आली तेरा मिनटं झाली आहेत आपण या प्रश्नावरती बोलतोय पुढे जाऊया आता पुढे जाऊया पुढे जाऊया नाना भाऊ आता महाराज माननीय मुख्यमंत्री मोदी म्हणालेत की याच्यावर सगळं राजकारण होतंय आणि राजकारण लोक करतात कोणालाही या प्रश्नावर राजकारण करायचं कारण नाही अध्यक्ष महाराज या प्रकरणामध्ये या मुलीच्या आईवडिलांनी रिपोर्ट टाकलेली होती आणि तिचं डायरेक्ट एलिगेशन जे संबंधित जे राजकीय लोक होते त्यांच्याबद्दलचं होतं आणि मग तो मुद्दा हा सार्वजनिक झाला आणि त्यावेळेस प्रतिक्रिया सगळ्यांनी दिल्यात अध्यक्ष महाराज हे एकच डॉक्टर प्रकरण मी नाव घेत नाही त्यांचं डॉक्टरचं जे प्रकरण झालं अतिशय महाराज सॉर्गेटचं प्रकरण असेल महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतात आहे मी तुम्ही लाडक्या बहिणीचं कोणालाच विरोध नाही आहे तुम्ही योजना चालवता त्याचाही काही विरोध नाही फक्त लाडक्या बहिणीचं खापर तुम्ही या योजनेला आम्ही देऊ शकत नाही कारण की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे दिलेले तुमचे मंत्रीच सांगतात का काय आम्ही नाही म्हणत त्यामुळे तसं फुडू नका त्यांच्यावर काही सगळ्या योजना निराधारचे पैसेसुद्धा तुम्ही देत नाही आणि सांगतात की लाडक्या बहिणीमुळे देत नाही त्यामुळे तसं खापर फोडू नका लाडक्या बहिणीवर हे एवढंच आमचा आक्षेप आहे त्याच्यामध्ये पण मी आपल्याला या निमित्ताने एवढं सांगतो की ही जी घटना आहे ही सातत्यानं महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आहेत हे तुम्हाला नाकारता येत नाही आणि आम्हाला नाकारता येत नाही या सगळ्या घटनेला ब्रेक लावण्यासाठी मागच्या काळात तुम्ही विरोधी पक्षात होता आम्ही सत्तेत होतो त्यावेळेस आम्ही शक्ती कायदा आणला मान्य राष्ट्रपू राष्ट्रपती मोद्याकडे तो शक्ती कायदा आम्ही मान्यतेसाठी पाठवला तुमचं सरकार आलं या शक्ती कायद्याचं काय या अशा गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी सरकारची कडक भूमिका काय राहणार आहे कारण की हे चाललेलं सिरियल आहे हे थांबेल केव्हा हा प्रश्न आमचा आहे नाना भाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत उलट आता व्यवस्था अशी केली आहे पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे तिथनं खाली आता थेट खात्यात देतो आता फक्त ज्या लोकांचे के वाय सी होऊ शकले नाहीत प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे वाय सी अद्यापही झालेले नाहीत जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत ते के वाय सी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील आणि म्हणून हा सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत दुसरं आपण शक्ती कायद्याच्या संदर्भात सांगितलं शक्ती कायद्याच्या संदर्भात तो कायदा आपल्याकडे परत आलेला आहे शक्ती कायद्याच्या संदर्भात आपण कुठलाही कायदा करत असताना संविधानाने राज्याला आणि केंद्राला काही अधिकार दिलेले आहेत आणि राज्याचे अधिकार हे केंद्रीय कायद्यांवर अधिक्षेप करू शकत नाहीत काही प्रमाणात जिथे कॉन्करंट लिस्ट आहे तिथे ते अधिक्षेप झाले तर त्याला राष्ट्रपती मान्यता देऊ शकतात त्या पद्धतीनं आपला जो कायदा आहे हा कायदा हा संविधानाने आपल्याला दिलेल्या अधिकारांचा अधिक्षेप करणारा आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला परत केलं आणि आपलाच नाही तर ज्या कायद्याकडे बघून आपण हा कायदा तयार केला तोही कायदा मंजूर होऊ शकला नाही आणि म्हणून आता त्याच्यावर आम्ही वर्किंग करतोय विशेषतः आता आपण जे शक्ती कायद्यामध्ये काही गोष्टी केल्या होत्या त्यातल्या काही गोष्टी या ऑलरेडी नवीन तीन कायद्यात त्या कायद्यांमध्ये आलेल्या आहे। आहेत काही गोष्टी अशा आहेत की ज्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या रुलिंगमध्ये बसत नाहीत तर त्या गोष्टी वगळून ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला कायद्यात कशा आणता येतील याच्यावर आम्ही आता प्रयत्न करतो प्रश्न क्रमांक दोन